भावनिक, वास्तववादी आणि अंतर्मुख करणारी कथा. ती परधन आहे. संध्याकाळची वेळ होती. आकाशात सूर्य मावळतीकडे झुकला होता. मंद वाऱ्याने अंगणातील तुळशीच्या कुंडीला हलके स्पर्श केला. सावित्रीबाई अंगणातल्या पायऱ्यांवर बसून काहीतरी विचारात होत्या. तिच्या डोळ्यांत खोलवर तर आयुष्यभराच्या अश्रूंचा एक समुद्रच दिसत होता. त्या समुद्राला आता आवाज नव्हता, फक्त शांत उसळी. तिचं नाव होतं सुमित्रा. सगळ्यांच्या घरची सुमी. बालपण. बाबांची लाडकी मुलगी. लहानपणी ती खूप गोड होती. तिचे वडील रामचंद्र गावातीलच शाळेतील एक शिक्षक होते. साधे पण सन्मानाचं आयुष्य जगणारे. आई थोडी कठोर, पण सुमी ही त्यांची आवडती. शाळेत नेहमी पहिली येणारी. गाणं म्हणायला, नाचायला आवडणारी. वडील नेहमी म्हणायचे, माझी मुलगी सुमी मोठी झाली की अधिकारी होणार. त्या शब्दात एक बापाचं स्वप्न होतं. पण काळाचा खेळ असा की स्वप्नं कधी वास्तवात उतरत नाहीत, फक्त डोळ्यांत दिसतात. सुमी दहावीला असताना तिच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आला आणि ते अचानक गेले. त्या दिवशी तिने पहिल्यांदा मृत्यू पाहिला आणि त्याचबरोबर आयुष्याचा एक भाग कायमचा गेला. घरात आता आई, भाऊ आणि ती. आईचं मन कठीण झालं. भाऊ मोठा, पण स्वभावानं रागीट. त्याला वाटायचं, घरातील जबाबदारी माझ्यावर आहे. सुमी आता घरातली मुलगी म्हणून राहिली, पण परकी होण्याची प्रक्रिया त्या दिवशीच सुरू झाली. नव्या घराची ओळख. सुमीचं शिक्षण बारावीनंतर थांबलं. मुलगी मोठी झाली, आता तिचं लग्न करावं लागतं असं ठरलं गेलं. काही वर्षांनी तिचं लग्न झालं गजानन नावाच्या तरुणाशी. नोकरी करणारा, चांगला वाटणारा मुलगा. लग्नात बरीच धावपळ, थोडंसं हसणं, थोडंसं रडणं आणि एक पारंपरिक पद्धत. जा बाळ, सासरी सुखी राहा. सासरी आल्यावर काही दिवस सगळं छान होतं. पण जसजसे दिवस गेले तसे सुमीला कळू लागलं, इथं कुणी कुणाची नाही, कुणीच कोणाचं नाही. सासू म्हणाली, ही परधन आहे, जपून बोला. जाऊ म्हणायची, आमचं घर, आमचे नियम, तू नव्याने शिक. आणि नवरा सुरुवातीला गोड बोलायचा, पण थोड्या काळानंतर त्याचं रूपही बदललं आणि संशय घेणं, रागवणं हे त्याचे रोजचे साथीदार झाले. सुमीने सगळं सहन केलं, कारण तिला शिकवलं गेलं होतं, बाईचं आयुष्य सहन करण्याचं असतं. पहिला अपमान. एकदा सुमी माहेरी गेली. आईच्या हातचं अन्न, बाल्कनीची खोली आणि ती शांतता तिला फार भावली. दुसऱ्या दिवशीच भाऊ म्हणाला, किती दिवस राहणार इथे? सासरी जा. तिथं तुझं घर आहे. ती थोडी थांबली, पण मनात विचार केला, खरंच माझं घर कोणतं? माहेर तिचं राहिलं नव्हतं आणि सासर तिचं झालं नव्हतं. जणू दोन घरांच्या मध्ये अडकलेली होती.
मुलगा, एक आशा. काही वर्षांनी तिच्या पोटी एक मुलगा झाला, रोहन. छोट्या जीवाने तिचं आयुष्य थोडं उजळलं. त्या लहान हातांनी तिच्या अश्रूंना थांबवलं. सुमी म्हणायची, "माझं सगळं सुख तू आहेस रे." पण गजानन बदलला नाही. रोजचंच भांडण, शंका आणि मारहाण वाढतच गेली. एकदा तर तो ओरडला, "तू माझं ऐकत नाहीस. तू माझं ऐकत नाहीस म्हणून लोक म्हणतात ही लोकांच्या घरून आलेली." या वाक्याने तिच्या मनात खोल जखम केली. तिला पुन्हा जाणवलं, ती इथेही परकीच आहे. संघर्ष आणि शांतता. सुमीने कधीही विरोध केला नाही. कारण तिचा मुलगा वाढवायचा होता, शिक्षण द्यायचं होतं, स्वतःचं आयुष्य ती विसरून गेली होती. ती रोज मंदिरात जाऊन देवाजवळ फक्त एवढंच मागायची, माझ्या मुलाचं आयुष्य सुखाचं होऊ दे. काळ गेला. रोहन मोठा झाला, कॉलेजला गेला. आईसाठी तोच जग होता. पण काळ पुन्हा निर्दयी ठरला. रोहनचं लग्न झालं आणि नव्या सूनबाई आल्या. पहिल्याच दिवसापासून त्या म्हणाल्या, "आई, तुम्ही थोडं मागे राहा. आमचं आयुष्य आमचं आहे." रोहनही हळूहळू आईपासून दूर गेला. घरात सगळे होते, पण सुमी मात्र एकटी होती. वृद्धापकाळाचा एकटेपणा. आता सुमी वृद्ध झाली होती. केस पांढरे, हात थरथरणारे आणि चेहऱ्यावर आयुष्यभराचं दुःख. सासरचं घर तिचं नव्हतं, मुलाचं घरही आता तिचं नव्हतं. आणि कुठं जाणार? माहेरी आई, भाऊ कुणीच उरले नव्हते. तिला आठवलं, वडील म्हणायचे, "माझी सुमी अधिकारी होणार." मग ती आयुष्याची अधिकारी कधीच झाली नाही. ती सहनकर्ती झाली. एक दिवस अंगणात बसली होती. समोर सूर्यास्त होत होता. तिच्या हातात एक जुना फोटो, वडिलांसोबतचा. तिने हलक्या आवाजात पुटपुटत, "बाबा, तुमच्या सुमीचं खरं घर कुठे आहे रे?" वारा आला, तिच्या केसांतून फिरला. जणू वडिलांनीच त्यांचा हात तिच्या डोक्यावरून फिरवला. त्या क्षणी तिच्या डोळ्यांतून अश्रू गळाले. पण चेहऱ्यावर हलकं स्मित आलं, कारण तिला उमगलं. बाईचं घर कधी बाहेर नसतं, ते तिच्या मनात असतं. ती आयुष्यभर जिथं जिथं गेली, तिथं परकी राहिली. पण स्वतःच्या मनात तिने एक छोटं घर उभं केलं होतं. तिथं कोणी ओरडत नव्हतं, कोणी तिला परधन म्हणून म्हणत नव्हतं. शेवट शांत आणि शेवट शांत. त्या रात्री सुमी शांत झोपली. सकाळी ती उठलीच नाही. मुलगा आणि सून धावत आले. लोक जमले. पण तिच्या चेहऱ्यावर शांततेचा भाव होता. जणू ती अखेर स्वतःच्या घरात पोहोचली होती.
शेजारच्यांनी म्हणलं, ती बाई फार सहनशील होती. पण कुणालाच माहिती नव्हतं, तिच्या सहनशीलतेमागे किती तुटलेली स्वप्नं होती. शेवटचा विचार. सुमीची कथा ही फक्त तिची नाही, ती प्रत्येक त्या स्त्रीची कथा आहे जिला आजही परधन म्हणून ओळखलं जातं. ती जन्मताच कोणाची तरी आई, आधी वडिलांची, मग भावाची, मग नवऱ्याची. पण स्वतःची ती कोणीच नाही, कधीच नाही.